नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळात चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात. मानसिक आरोग्य उत्तम कसं ठेवता येईल ह्याच्यावर आपण बोलतो आणि त्याच जोडीला मानसिक आरोग्य चांगलं राहिलं तर आपण शारीरिक आरोग्य आपलं सुदृढ ठेवू शकतो, आपलं रोजचं आयुष्य अधिक सुखकर करू शकतो. सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला आचरणात आणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बदल करता येतात. तर आजचा जो आपला विषय आहे anger management part two. Anger management part वनमध्ये आपण रागाबद्दल काही माहिती घेतली की रागाचे मिथ्स आणि फॅक्ट्स कुठले आहेत, गैरसमज कुठले आहेत, राग निर्माण करणारे जे विचार आहेत, कुठल्या विचारांमुळे आपल्याला राग येतो, रागामुळे होणारं नुकसान काय आहे शारीरिक मानसिक स्वास्थ्यावरती, याचा आढावा आपण पार्ट वनमध्ये घेतलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आवर्जून बघा, कारण पहिला व्हिडिओ व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा व्हिडिओ तुम्हाला जास्त जास्तीत जास्त मदत करणारा वाटू शकतो. तर आत्ता आपण बघणार आहोत की राग, आपल्याला कळलं राग ही नैसर्गिक भावना आहे, आपल्याला तो कंट्रोल नाही करायचा आहे, आपल्याला त्याचं व्यवस्थापन करायचं आहे, आपल्याला त्याला एक मोकळी वाट करू द्यायची आहे आणि अशा पद्धतीने मोकळी वाट करू द्यायची की ज्याच्यातून आपलं आणि इतरांचं नुकसान होणार नाही किंवा त्याच्यामुळे आपल्याला किंवा इतरांना त्याचा त्रास होणार नाही, ज्याला आपण हेल्दी वे म्हणतो की एक सुदृढ मार्ग की ज्याच्यातून आपल्याला त्रास होणार नाही आणि आपल्याला सहजपणाने त्यातून बाहेर पडता येईल. तर आता आपल्याला कंट्रोल करायचं नाही आहे, व्यवस्थापन करायचं आहे. व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला आपल्या विचारांवरती काम करायचं आहे आणि आपल्याला आपल्या कृतीवरती सुद्धा, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण छोटे छोटे बदल आहेत ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत. स्वतःला शांत करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण महत्त्वाचा मुद्दा विचारात घेऊयात की जर आपला राग, अति राग आपल्याला होतोय, आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये आपण राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त करतोय असं आपल्याला वाटतंय, ज्याच्यातून आपल्याला स्वतःलाच खूप त्रास होतोय. राग व्यक्त केल्यानंतर बरं वाटण्यापेक्षा, मोकळं वाटण्यापेक्षा आपल्याला जास्त जड वाटतं किंवा आपल्याला नकारात्मक विचार आपले वाढतात, आपल्या दिवसभरामध्ये त्याचा आपल्या कामांवर परिणाम होतोय, आपल्या नात्यावर परिणाम होतोय, हे आपल्या लक्षात येतंय. तर सगळ्यात आधी आपल्याला महत्त्वाची गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की आपल्याला आपल्या विचारांवरती काम करणं महत्त्वाचं आहे. आपले कुठले कुठले विचार आहेत की जे राग निर्माण करतात, ज्याचा अभ्यास आपण पार्ट वनमध्ये ऑलरेडी केलेला होता, तो व्हिडिओ व्यवस्थित आपण बघून घ्या आणि त्यालाच जोडून काही गोष्टी आत्ता इथे मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा आपण हा बोललेलो होतो की बऱ्याचदा आपण आपल्या शुड्स आणि डिमांड्स असतात, म्हणजे अमुक गोष्ट ना अमुक पद्धतीनेच झाली पाहिजे, एखादं काम जे आहे ते काम माझं या पद्धतीने नाही झालं तर मग काही खरं नाही आणि मग ते तसं होणं जे आहे ते खूप भयानक आहे आणि मी मी ते सहन करू शकणार नाही, असं आपण वाक्य स्वतःला खूपदा ऐकवलेली असतात.
त्याच्यामुळे मग ते काम जरा इकडचं तिकडे झालं तर ते चालत नाही आणि त्याच्यामुळे त्रास वाढतो आणि मग राग खूप भडका होतो, रागाचा भडका होतो. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपण शुड्स आणि मस्ट लावलेले असतात की समोरच्याने माझा रिस्पेक्ट केलाच पाहिजे, सगळ्यांनीच माझा रिस्पेक्ट केला पाहिजे किंवा सगळ्यांकडून मला नेहमीच प्रेम मिळालं पाहिजे, नेहमीच चांगली वागणूक मिळाली पाहिजे. आता आयुष्यात काही लोकं तुमच्या चांगली असतात, जे तुमच्याशी चांगलं वागतात, प्रेम मिळतं तुम्हाला त्यांच्याकडून, आणि काही व्यक्ती अशा असतात की ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेम मिळत नाही किंवा वागणूक जी आहे ती चांगली मिळत नाही. तर ही वस्तुस्थिती आहे, ही युनिव्हर्सल फॅक्ट आहे आणि ती सगळ्यांच्याच बाबतीत लागू पडते. पण इथे आपण ती समजून न घेता आपण स्वतःला सांगत असू की नाही, नेहमीच ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत, नेहमीच प्रेम मिळालं पाहिजे, नेहमीच चांगली वागणूक मिळाली पाहिजे, कधीच अन्याय झालाच नाही पाहिजे. तर हे प्रॅक्टिकल नाही आहे. काही वेळेला अशा गोष्टी घडतात की समोरच्या माणसावरती, समोरच्या माणसाची मानसिकता आपल्या माणस आपल्यासारखी नसते. प्रत्येक वेळेला त्याच्या मानसिकतेनुसार तो माणूस वागत असतो आणि बऱ्याच वेळेला ते चुकीचं असतं सुद्धा. पण आपण जर ते मन मनामध्ये सतत तसं ठेवलं की असं का होतोय, व्हायलाच नाही पाहिजे, तर त्याच्यामुळे परिस्थिती बदलणार नाही आहे, माणसं बदलणार नाही आहेत, पण आपली रागाची भावना खूप प्रक्षोभक होते आणि त्याच्यामुळे राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त केला जातो. इतकंच नाही तर त्याचा शारीरिक मानसिक स्वास्थ्यावर परिणामही होतोय. तर इथे आपल्याला काय समजून घेणं गरजेचं आहे की वस्तुस्थिती आपल्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक वेळेला असू शकणार नाही. काही वेळेला असेल, काही वेळेला नसेल. जेव्हा नसेल तेव्हा ती मान्य करून मला <clears throat> त्याला कसं रिस्पॉन्ड करता येईल, कशी प्रतिक्रिया देता येईल ह्याचा मी विचार करेन, ना की ते का घडलं, घडायलाच नव्हतं पाहिजे आणि हे घडणं म्हणजे खूप भयंकर आहे आणि हे मी आता सहनच करू शकणार नाही. हे आपल्याला जे नेगेटिव्ह सेल्फ टॉक आहे ह्याच्यावर काम करायचं. आपल्याला त्याच्या जागी स्वतःला हे सांगायचं की जरी मला वाटत असलं की समोरचा माणूस असा वागावा माझ्याशी, अमुक अमुक परिस्थिती माझ्या आयुष्यात यावी, तर ती माझी इच्छा आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टी मी कंट्रोल करू शकणार नाही. घडल्या तर उत्तम आहे, आनंद आहे, नाही घडल्या तर मला काय करता येऊ शकतं किंवा समोरच्या माणसाला जर समजावणं असेल तर ते मी करू शकतो. जर समजावून उपयोग होणार नसेल तर आणखीन पुढे जाऊन काय करता येऊ शकतं, वेगळे पर्याय दुसरे काय असू शकतात ह्याचा मी विचार करेन. म्हणजे सोल्युशनवरती मी फोकस करेन, ना की प्रॉब्लेम परत परत तेच तेच का घडलं का घडलं म्हणून उगाळत राहीन. तर ह्या सेल्फ टॉकमुळे सुद्धा खूप फरक पडतो जर आपण सवय लावून घेतली. हे काय एका दिवसात होणार नाहीये की आज मी केलं आणि उद्या माझा राग बंद झाला. याची रोज नित्यनियमाने प्रॅक्टिस करावी लागेल, लिखाणातून आपल्याला करावी लागेल की असे विचार आपण रोज केले पाहिजेत. पुढचा मुद्दा हा आहे की <clears throat> बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की लोकं जर आपल्यावरती टीका करताय, कोणीतरी आपल्याला वाईट बोलतोय, काहीतरी अपमानास्पद वागणूक मिळालेली आहे, पा पास्टमध्ये मिळाली आहे, भूतकाळात मिळाली आहे, पण आपण पुन्हा पुन्हा ते उगाळत राहतो, पुन्हा पुन्हा आपल्या मनात येत राहतं की अरे असं का वागला, का फसवलं मला, का विश्वासघात केला किंवा का मला वाईट वागणूक दिली त्याने. आता ह्या काला काही उत्तर नाही आहे. उत्तर हे आहे की जसं मी मगाशी म्हटलं, प्रत्येक माणूस त्याच्या मानसिकतेनुसार वागतो, त्याला त्याच्यावर जे संस्कार झाले, त्याचे जे विचार आहेत त्या विचाराने तो पुढे जातो.
ते विचार तुम्ही बदलू शकणार नाही, आपल्यापैकी कोणीच नाही बदलू शकणार. मग ही वस्तुस्थिती आपण मान्य करतोय का? तर ती करणं गरजेचं आहे. मनामध्ये आपण स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की जरी समोरचा माणूस काहीही बोलला, त्याचे शब्द जे आहेत ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत का? की तो माणूस जर मला वाईट काहीतरी शब्द वापरले किंवा माझा अपमान केला तर त्याच्यामुळे माझं व्यक्तिमत्व बदलणार आहे का? मी काय आहे, माझ्यामध्ये काय गुण आहेत हे मला माहिती आहे. त्यामुळे त्याच्या वाईट वागण्याने, त्याच्या वाईट बोलण्याने ना माझी ना माझं व्यक्तिमत्व बदलणार आहे, ना माझा आनंद हिरावून घेण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे मी हा माझा चॉईस आहे, मी ठरवायचं आहे की त्या गोष्टी मी किती पर्सनली, किती वैयक्तिक पातळीवर घ्यायच्यात किंवा त्याला किती कमी महत्त्व द्यायचं किंवा महत्त्व द्यायचंच नाही आहे. हा कंट्रोल माझा असणार आहे. त्याच्यामुळे समोरचा माणूस माझ्याशी कसाही वागला तरी त्या गोष्टींचं परसेप्शन किंवा त्या गोष्टी कशा घ्यायच्या आहेत मी, त्याचा अर्थ मी कसा लावायचा आहे हे माझ्या हातात आहे. जर मी त्याचा अर्थ वाईट लावला, मी जर स्वतःला वाईट समजत गेलो त्यांच्या वागण्यामुळे, किंवा मला असं वाटलं की नाही मी किती दुर्भागी आहे, किती अनफॉर्च्युनेट आहे की मला माझ्या वाट्याला हे सगळं आलं, तर मग त्याचा राग होत राहणार, त्याचं दुःख होणार, दुःख जास्त झालं की मग त्याचा राग वाढत राहणार. त्यामुळे ह्याच्यात आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा आहे जो आहे, आपण मागच्या वेळेला बोललो होतो मिथ्स आणि फॅक्ट्स, रागाबद्दलचे जे गैरसमज आहेत, व्हिडिओ व्यवस्थित बघितलात तर लक्षात येईल की आपल्याला काय करायचं आहे. तर ते गैरसमज मनातून काढून त्याच्या जागी जे मी म्हटलं की वास्तव काय आहे <clears throat> की राग ही नैसर्गिक भावना आहे, आपण आपल्या हातात आहे त्याला त्याचं व्यवस्थापन करणं. आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आपण व्यवस्थित मार्गाने करू शकतो. त्यामुळे ते मिथ्स आपल्याला डोक्यातनं काढायचे आहेत. पुढचा मुद्दा आहे की आपल्या रागाची जबाबदारी आपण घ्यायची आहे, की कोणीतरी येईल आणि माझा राग दूर करेल, कोणीतरी चांगलं वागलं की माझा राग बंद होईल, माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं घडलं तर मला राग येण्याचं कारणच नाही, असं आपण स्वतःला सांगितलं तर याचा अर्थ आपण आपल्या रागाची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलतोय, परिस्थितीवर ढकलतोय. आपल्या रागाची जबाबदारी आपणच घ्यायला हवी की ती माझी भावना आहे आणि त्या भावनेला मोकळी वाट करून देणं, चांगल्या पद्धतीने मोकळी वाट करून देणं हे माझ्या हातात आहे, ती माझी जबाबदारी आहे सगळ्यात आधी, आणि मी ती इच्छेने स्वखुशीने पूर्ण करणार आहे प्रयत्नपूर्वक. हे आपण हा जर विचार मनात ठेवला ना तर मला वाटतं निम्मं काम आपलं तिथेच होतं. त्याच्यामुळे वैचारिक पातळीवरती काय बदल करायचे आहेत ह्या गोष्टी आत्ता आपण बघितल्या. आता आपण बघूयात की राग जेव्हा खूप जास्त येतो त्याच्या आधी आपल्याला काय काय करायचं, कारण खूपदा सगळेजण म्हणतात की राग जेव्हा आमचा खूप वाढलेला असतो तेव्हा तुम्ही सांगता की मन शांत करा, प्राणायाम करा, अमकं करा, पण नाही होत आमच्याकडनं, कारण तेव्हा राग आमच्या डोक्यात खूप असतो. आणि अगदी साहजिक आहे ना की एखादा प्रॉब्लेम खूप जास्त मोठा झालेला असतो तेव्हा तुम्ही त्याच्यावरती उत्तर शोधणार का? नाही ना. आता जेव्हा शारीरिक आरोग्याच्या बाबतीत आपण बोलतो की डॉक्टर आपल्याला काय सांगतात की जर एखाद्याला हाय बीपी आहे हां तर त्याने काय काय आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, हे जर व्यवस्थित केलं तर अचानक होणारा बीपी शूट होणार नाही. बीपी शूट झाल्यानंतर आपण करत बसणार आहोत का की डॉक्टरनी काय सांगितलं ते करूयात? नाही, असं होत ना.
म्हणूनच रागाचा भडका झाल्यावर आपल्याला त्याच्यावरती उपाय नाही करायचा, आपल्याला तो भडका होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो हा मुद्दा इथे खूप महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार, तर आत्ता जे आपण विचार बोललो ना, प्रॅक्टिकल विचार, वस्तुस्थितीला धरून असणारे विचार, हे रोज लिहून काढायचे. रोज चार पाच वेळेला हे आपल्या मनात सतत आपल्याला घोकत राहायचे. जसं नेगेटिव्ह विचार घोकत राहतो आपण, ते आपोआप होतं, पण हे आपल्याला प्रयत्नपूर्वक आठवणीने जाणीवपूर्वक करायचे, तर आपल्याला ते आधीचे विचार, रागाचे विचार आपल्याला जातील आणि चांगले विचार जे आपण हेल्दी म्हणतो थॉट्स, पॉझिटिव्ह थॉट्स, ते आपल्या मनामध्ये राहिले की मग आपल्याला ती जी रागाची भावना आहे, एकदम उचंबळून येणारी भावना, ती येणारच नाही, तितक्या प्रमाणात येणार नाही. राग निर्माण होणार नाही हे आपलं उद्दिष्ट नाही आहे. सगळ्यात आधी महत्त्वाचं हे आहे, राग यायलाच नाही पाहिजे हेही उद्दिष्ट नाही आहे. मात्र राग आल्यानंतर तो चुकीच्या पद्धतीने व्यक्त होणार नाही ह्याच्यासाठी आता आपण बोलतो आहोत. तर आपला मुद्दा हा चाललाय की रोज आपण काय करू शकतो. आपल्याला ती सिच्युएशन येण्याची वाट बघायची नाहीये की अमकं अमकं झालं तर मग बघू आपण. हां, तर ती येण्याआधी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत जिथे मला राग येतो, की एखादं काम माझ्या पद्धतीने झालं नाही की मला राग येतो, कोणीतरी माझ्याशी वरच्या आवाजात बोललं तर मला राग येतो, माझ्या नियमांप्रमाणे गोष्टी झाल्या नाही तर मला राग येतो. हे प्रत्येकाचं प्रत्येकाला माहिती असतं की कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये राग जास्त अनावर होतो किंवा येतो. तर त्या त्या परिस्थितीनुसार <clears throat> आपले लॉजिकल थॉट्स जे मी मगाशी म्हटले ते आपण रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. की सगळ्याच गोष्टी माझ्या म्हणण्याप्रमाणे मला हव्या तशा घडतील का? काही गोष्टी घडतील, काही वेळा घडतील आणि काही वेळेला काही गोष्टी नाही घडतील, किंवा काही माणसं चांगली वागतील, काही माणसं नाही वागणार, काही वेळेला यश मिळेल, काही वेळेला यश मिळणार नाही, काही वेळेला आनंद असेल, काही वेळेला आनंद असणार नाही, काही वेळेला परफेक्शन येईल, काही वेळेला येणार नाही. तर ह्या हा जो युनिव्हर्सल ही जी फॅक्ट आहे ही मला मान्य करायची आणि पुढे जायचं आहे की जिथे बदल होत नाहीये तिथे त्याच्या मागे लागण्यापेक्षा, बदल का होत नाही याच्या मागे धावण्यापेक्षा जिथे बदल होऊ शकतो तिथे आपला वेळ आणि शक्ती खर्च करणं, वस्तुस्थितीला मान्य करून पुढे जाणं हे महत्त्वाचं आहे. हा विचार आपल्याला जास्त दृढ करायचा आहे, त्याची प्रॅक्टिस रोज करायची आहे. पुढचा मुद्दा हा आहे की मी रिलॅक्सेशन टेक्निक्स हे नेहमी बोलते, प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळजवळ हा उल्लेख असेल माझा, पण हे खूप गरजेचं आहे. मन शांत करण्यासाठी जे वेगवेगळी रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत ना, त्यातली किमान दोन तीन टेक्निक्स तुम्ही रोज फॉलो केलीत ना पाच पाच दहा दहा मिनटं, तर आतून तुमचं शरीर जे आहे ते पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज करायला लागतं. मन शांत झालं की गोष्टी सोप्या होतात. ज्या गोष्टी आत्ता आपल्याला खूप अवघड वाटतात ना, त्या आपल्याला सोपी सोप्या होण्यासाठी त्याची मदत मिळत असते. त्याच्यामुळे रिलॅक्सेशन टेक्निक्सवरती मी चार व्हिडिओज आत्तापर्यंत केलेले आहेत, ते अवश्य बघा आणि ते बघितल्यानंतर ते आचरणात आणा, त्याची प्रॅक्टिस सुरू करा. त्याने सुद्धा तुमचं मन रोज करा, मात्र राग येण्याची वाट बघायची नाही, आपल्याला रोज प्रॅक्टिस करायचं जेणेकरून राग अनावर होणं किंवा चुकीच्या पद्धतीने व्यक्त होणं ती वेळ येणार नाही. राग येईल पण तो प्रमाणात असेल आणि त्याच्यातून नुकसान होणार नाही कोणाचं. म्हणून हे रिलॅक्सेशन टेक्निक्स प्रॅक्टिस करायचे. आपलं जे डेली लाईफस्टाईल आहे ना, आपली आपण वेळेवर जेवणं, झोप व्यवस्थित आठ किमान आठ तासांची झोप आपल्याला मिळणं, सतत चांगले विचार करणं, व्यायाम, शारीरिक व्यायाम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. दिवसभर बसून राहिलो आपण, रिकामे बसून राहिलो तर आपल्याला सतत तेच तेच विचार येत राहतात. त्याच्यामुळे सतत शारीरिक हालचाली झाल्या पाहिजेत, आवर्जून झाल्या पाहिजेत. अर्ध्या तासापेक्षा एका जागेवर बसणं हे चांगलं नाही. दोन मिनिटासाठी, चार मिनिटासाठी उठलं पाहिजे. काम असेल पुन्हा ते काम तुम्ही सुरू करू शकता बसून, पण मध्ये ब्रेक घेणं आणि त्या ब्रेकमध्ये शारीरिक हालचालींवर भर देणं किंवा स्ट्रेचिंग जे आपण म्हणतो, स्ट्रेचिंग केलं पाहिजे, ताण मिळाला पाहिजे स्नायूंना, हे आपल्याकडनं झालं पाहिजे. तुमच्या आयुष्यातल्या ज्या चांगल्या मेमरीज आहेत, ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आठवतात, चांगल्या आहेत, त्या पुन्हा पुन्हा आठवल्या पाहिजेत, पुन्हा पुन्हा लिहिल्या पाहिजेत, त्याच्यावरती फोकस दिला पाहिजे. मी ग्रॅटिट्यूडवरती एक व्हिडिओ बघितला आहे, तो आवर्जून बघा. डेली ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करणाऱ्यांमध्ये मानसिक ऊर्जा चांगली असते, शक्ती वाढते, राग रागावरती नियंत्रण करायला, व्यवस्थापन करायला त्याची मदत होते, मन शांत राहतं. त्याच्यामुळे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेची भावना, छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत आयुष्यात जे जे काही चांगलं चालू आहे, सुरळीत चालू आहे, सुरक्षित चालू आहे, विना तक्रार चालू आहे, त्याच्यासाठी कृतज्ञतेची भावना वारंवार व्यक्त करणं, त्याच्यासाठी पॉझिटिव्ह फील करणं, हे सुद्धा रोज केल्याने आपल्याला रागाचं व्यवस्थापन करायला खूप मदत होते. याच्या व्यतिरिक्त निसर्गाच्या सानिध्यात राहणं, निसर्गाशी स्वतःला कनेक्ट करणं, मग तुम्ही गार्डनिंग करू शकता, झाडांची काळजी घेणं, झाडांना वाढवणं, किंवा अगदीच ते नाही झालं तर मग नुसतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाणं आणि आपल्या पंचेंद्रियांचा वापर करून आपण निसर्गामध्ये काय काय बघतोय, काय काय ऐकतोय, काय काय फील करतोय ह्याच्यावर लक्ष देणं हे एक उत्तम रिलॅक्सेशन आहे. तुमचे जे चांगले फोटोज आहेत, जे जे तुम्हाला पास्टमध्ये असतील किंवा आत्ताचे असतील, त्या फोटोजवरती कॉन्सन्ट्रेट करा, ते अनुभव पुन्हा जगा, पॉझिटिव्ह अनुभव, याने तुमची मानसिक ऊर्जा वाढते, तुम्हाला छान पॉझिटिव्ह वाटायला मदत मिळतं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या हॉबीज आहेत ज्या आपण डेव्हलप करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे जे नॉलेज आहे ते अपडेट करू शकतो. नवीन शिकण्याने सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, मन शांत होतं आणि आपली जी ऊर्जा आहे ना ती ऊर्जा कुठेतरी खर्च होते आणि मग ती नको त्या ठिकाणी, रागाच्या ठिकाणी वापरली जाणार नाही.
मसाज हे खूप उत्तम टेक्निक आहे. आपल्या डोक्याचे स्नायू खूप जास्त स्टिफ होतात रागामुळे किंवा मान आणि खांद्याचे स्नायू, तिथे आपण मसाज केला पाहिजे. हलक्या हाताने दाबलं तरीसुद्धा आपल्याला ॲक्युप्रेशर ज्याला आपण म्हणतो त्याने सुद्धा आपल्याला त्या मसल्स शांत झाले ना, रिलॅक्स झाले ना, त्याने सुद्धा मन शांत व्हायला, रिलॅक्स्ड व्हायला खूप मदत होते. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या आपण डेली बेसिसवरती केल्या पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी नसल्या तरी किमान चार ते पाच गोष्टी आपण नक्कीच करू शकतो स्वतःसाठी वेळ काढून. त्या रोज करा आणि त्या रोज करून हळूहळू काय होईल, तुमचं मन तयार होणार आहे येणाऱ्या चॅलेंजेसला फेस करण्यासाठी. जे आपण मगाशी म्हटलं ना, काही गोष्टी मनाविरुद्ध घडत आहेत, काही गोष्टी पटत नाही आहेत, ज्याच्यामुळे आपला राग वाढतोय, तर ह्या गोष्टी घडत राहणार, त्या आपण बदलू नाही शकणार. पण त्या घडत असताना आपलं मन शांत असल्यामुळे, आपण त्यांना सामोरं जाण्याची आपली ताकद वाढल्यामुळे राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त होणार नाही आणि त्याचा स्वतःला आणि इतरांना सुद्धा त्रास होणार नाही. म्हणजे राग पण व्यक्त होईल आणि नुकसानही होणार नाही, भावनांनाही मोकळी वाट मिळेल. आणि मुख्य म्हणजे आणखीन एक जाता जाता शेवटची गोष्ट सांगायची महत्त्वाची, की वेगवेगळ्या भावना ओळखायला शिकलं पाहिजे. फक्त राग नसतो तो, रागाच्या मागे खूप गोष्टी असतात. नैराश्य असतं, दुःख असतं, दुखावलेपणाची भावना असते, चिंता असते, काळजी असते, किंवा भूतकाळामध्ये काहीतरी घडलेलं आहे आणि त्या त्याचा सल असतो मनामध्ये, अपराधीपणाची भावना असू शकते, पश्चाताप असू शकतो. खूप गोष्टी असतात, खूप भावना असतात. त्या भावना ओळखायला शिकलं पाहिजे आणि ओळखून वारंवार त्याच्यावरती काम केलं पाहिजे. जे आत्तापर्यंत बऱ्याच व्हिडिओजमध्ये आपण नेहमी बोलतोय की चांगले विचार, पॉझिटिव्ह विचार, तर त्याच्यावरती वेळोवेळी जर आपण काम केलं तर त्याच्यामुळे एकत्रित येणारा जो रागाची भावना आहे ती आपल्याला दूर करणं सहज सोपं शक्य होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचू देत, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.